संत दामाजींच्या पावन स्पर्शानं पवित्र झालेली अशी ही नगरी आणि या नगरीचा कारभार कुणी करावा याची गेल्या नऊ वर्षानंतरची राज्यातली निवडणूक आणि ती धक्क खात डुलत बेलकांडत महिन्याचं दोन महिना दीड दीड महिना कोणाला वाटलं त्या इलेक्शन कमिशनला की आजच रात्री पुन्हा एक घुटका मारतंय आणि प्रचार उद्यापर्यंत पुढं ढकलतंय. आता ही निवडणूक परवा तरी व्हावी, कारण हे सरकार विकासाचं आहे, ह्यांच्या हातामध्ये केंद्रापासून राज्यापर्यंत ताकद आहे आणि मस्तीला आलेलं हे सरकार आहे आणि त्याची मस्ती या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं महिलांनी जिरवली. सगळे अकराच्या अकरा भाजपच असलं पाहिजे ही भूमिका घेऊन इथला गुंडा मंत्री, वाळू मंत्री हा विडा उचलून पूर्वी अफजल खान आला होता, आता हा आलाय मानच्या खोऱ्यातून. आणि अशी ही सरकारची इज्जत घालवणारी आणि गेल्या चार वर्ष आपल्या हातामध्ये सगळं प्रशासन आणि अधिकारी असताना सुद्धा भगीरथ दादाने जो आता कागद दाखवला, सहा महिन्यापूर्वी आलेले पैसे ढोबळे सर हे टक्केवारीसाठी राहिले का काय? त्याचं टेंडर का झालं नाही? आमचं तर टेंडर निघण्या अगोदर आम्ही काम करतो. आणि अशा या निवडणुकीला संबोधित करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आमचे गुरु माजी मंत्री माननीय ढोबळे सर, ज्यांनी आताच भाषण केलं, ते आमचे सहकारी मित्र, आमचे गुरु भारत नानांचे चिरंजीव भगीरथ दादा बबनराव आवताडे आमच्या झुंजार वयाच्या साठ सत्तराव्या वर्षी सुद्धा हा जोश, खरोखर पालकमंत्र्यांनी त्यांचं भाषण ऐकायला पाहिजे. काय दम आहे जिल्ह्यातल्या महिलांमध्ये. उज्ज्वलाताई थिटे असतील, प्रणिताताई भालके असतील, आमच्या अभि असतील, ह्या महिलांनी रणरागिणीने महाराष्ट्रामध्ये एक आपल्या नावाचं वादळ तयार केलं. नशेल अनगरमध्ये फॉर्म भरू दिला. सरकारची दहशत किती असावी त्याचा हा नमुना होता. ती भारतामधलीच नगरपंचायत होती, या राज्यामधलीच होती, पण क्यू आर टी पथकाच्या नळ्या लावून सुद्धा त्यावरची सूचकाची सही गायब झाली. काय आदर्श सरकार आहे. अरे फॉर्मच भरू दिले जात नाही. केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार आहे, याचा फायदा काय? तर पंचवीस नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे बिनविरोध, मंत्र्याच्या बायका, आमदारांच्या बायका, गिरीश महाजनची बायको बिनविरोध, जगात कुणाच विरोध नाही. असा माणूस आहे का हो? असा कुठं माणूस आहे का ज्याला विरोध नाही? देव आहे एखादा देव राम तरी. इतकं लोकप्रिय सरकार झालंय. अरे कसली मस्ती आली आहे सरकारला, धरून धरून ओढून ओढून त्या ठिकाणी कार्यालयामध्ये त्या उमेदवारांना नेलं जात होता ना, महाराष्ट्र तो चित्र पाहत होता. अरे कसलं लोकशाहीचं सरकार आहे हे, तर दरोडेखोरीचं सरकार आहे. तुम्ही कुणाला लढूच देत नाही, त्या ठिकाणी फॉर्मच भरू देत नाही. अरे भाई गणपतराव देशमुखांसारखा पंचावन्न वर्ष शेतकरी कामगार पक्षाचा कायम तुम्हाला विरोध केला, त्याच्या नातूला कमळ घेऊन फिरायला लावलं. काय सत्तेची ताकद आहे, काय सत्तेची मस्ती आहे. अरे का घाबरला होता? का निवडणुका नऊ वर्ष घेतल्या नाहीत? का सामान्य माणसाचे हाल केले? का सोयी सुविधा पुरवल्या नाही? तुम्हाला कुणी रोखलं होतं? का सरकारचा पैसा दिला नाही? या ठिकाणी शिव नव्हते का? नगरपालिका कुठं काशीला गेली होती का राम मंदिर बांधाय? काय झालं होतं? तुम्ही आता काळजी करू नका, म्हणजे मशीन मध्ये तरी काय गडबड नाही, कारण मी ईव्हीएमचा इंजिनियर आहे. हे घाबरले होते का? हे लोकसभेला विधानसभेला ईव्हीएम च्या माध्यमातून निवडून येतात आणि आता त्यांना माहिती आहे ही कसोटी आहे, इथला सामान्य माणूस पेटून उठणार आहे. यांचा मित्रांनो कधी त्यावरती भूलथापाला बळी पडू नका. आमची सरकार आहे, आमच्या ताब्यामध्ये ती जहागिरी आहे, आमच्या ताब्यामध्ये ती तिजोरी आहे, तुमच्या बापाची काय ती जहागिरी नाही, आमच्या कराचा आहे. मग आमच्या पेट्रोलवरती तुम्ही सत्तर सत्तर रुपये टॅक्स का घेताय? आम्हाला जर विकासाला पैसा देत नसेल तर तीस रुपयाने पेट्रोल आणि पंचवीस रुपयाने डिझेल हा बी आम्ही कायदा करू. भारत पाकिस्तान, हिंदू मुस्लिम, मराठा ओबीसी, कुठल्या जातीला काय दिलंय हो? ही ओबीसीचं तरी आरक्षण ती मंडल व्हीपी सिंग नसता बाबा. कुठल्या समाजाला आरक्षण दिलंय? धनगर समाजाला एस टी मध्ये टाकलं,